Wardha Hinganghat रस्त्यावर सध्या खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळतं. अनेक ठिकाणी खड्डेच खड्डे झालेत. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती झाली. जवळपास 5 ते 10 फुटांचे खड्डे रस्त्यावर पडले. या खड्ड्यांमुळे अँब्युलन्ससह इतर वाहनांना देखील फटका बसतो. वर्ध्याच्या हिंगणघाट Wardha मार्गावर कवडघाट इथं सध्या खड्डेच खड्डे पाहायला मिळतात. त्यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. दरम्यान खड्ड्यांची हीच भीषण अवस्था दाखवतायत आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे.
वर्ध्याचा हिंगणघाट Wardha जो राज्यमार्ग आहे, या मार्गाला जोडणारा जो कवड घाट आहे, या कवड घाटामध्ये जे आहे ते जवळपास आपण पाहू शकतो मोठमोठाले जे खड्डे आहेत ते खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी दररोज अपघात होत आहे आणि अनेक लोकांचे अपघात आतापर्यंत झालेले आणि या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. मात्र नेमका खड्डा किती मोठा आहे हा मोजण्याचा प्रयत्न आपण स्वतः या ठिकाणी करणार आहोत. एकंदरीत मी हा खड्डा मोजण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. एकंदरीत हा खड्डा किती मोठा आहे हा दाखवण्याचा प्रेक्षकांसाठी हा खड्डा मोजतो आहे. जवळपास हा खड्डा किती मोठा आहे हे बघा, मी या ठिकाणी दाखवतो. जवळपास हा एक खड्डा जवळपास 5.5 फूट इतका हा एवढा मोठा खड्डा जो आहे हा खड्डा या ठिकाणी आहे. या खड्ड्यातून काही वेळापूर्वी या ठिकाणी अँब्युलन्स जी आहे वर्ध्याच्या रुग्णालयासाठी निघालेल्या होत्या. मात्र त्या अँब्युलन्सला कशी कसरत करून या ठिकाणी जे आहे ते आपला जीव या ठिकाणी त्यांना वाचवावा लागत, पेशंटला कशा पद्धतीने सुखरूप पोचावं लागतं हे देखील मोठं त्यांच्यापुढे संकट निर्माण होते. आणि अशा परिस्थितीत Wardha Hinganghat जो हा मार्ग आहे हा संपूर्ण मार्ग खड्ड्यात गेल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. कॅमेरामॅन निखिल सोबत मी मिलिंद आंडे, zee 24 taas, Wardha.
Zee 24 taas.